शहरात पडलेल्या खड्ड्यांमुळे रामवाडी परिसरात काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वात महापालिका प्रशासन विरोधात आंदोलन करण्यात आले. उत्कृष्ट आहाराच्या साड्या lahoti_sarees.
येड्यागाबाळ्यासारखं कामं करून मोकळं करतात. त्या मोकळं काम करत असताना कामाची पद्धत आणि त्या रोडला व्यवस्थित आपली लोकांना येण्या जाण्याचा त्रास होऊ नये या पद्धतीने केलं पाहिजे, पण करत नाहीत. तुम्ही याच्या पलीकडे बघितलं, सलगरवस्ती पोलीस स्टेशन ते सलगरवस्तीला जी रोड टच झालेली आहे ते गेल्या 20 वर्षापासून खोळंबीत पडलेलं आहे. तिथं बस देखील येत होता, 22 नंबर बस क्रमांक, हा बस देखील आता या ठिकाणी 10-15 वर्ष झालं बंद झालेले आहे. सेटलमेंट असू दे, लिंबडी असू दे, सलगर असू दे, धोंडीबा असू दे, रामवाडी असू दे, लिंबडी असू दे, आमचे पारधी कॅम्प असू दे, ह्या ठिकाणी अतोनात आम्हाला लोकांना त्रास होतोय. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर काम करावं या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो.